तर लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते आता खडबडून जागे झाले आहेत. पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी राज्यातल्या पक्षाची सगळी सूत्र पुन्हा आपल्या हाती घेतली आहेत, तर जागा वाटपावरून त्यांनी काँग्रेसला छेडलाय. त्यातच पराभवाचं खापर एकमेकांवर फोडण्यासाठी आघाडीतले हे दोनही पक्ष आता आतुर झाले आहेत.
मुंबईत झालेल्या दोन दिवसांच्या चिंतन बैठकीत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्यातल्या नेत्यांची चांगलीच कानउघडणी केली. राज्यातील युवक, महिला आणि व्यापारी वर्ग पक्षापासून दूर गेला आहे, त्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज त्यांनी बोलून दाखवली. त्याचवेळी पक्षाची सूत्र पुन्हा एकदा हाती घेतल्याचंही त्यांनी दाखवून दिलंय. त्यासाठी आताही अठरा अठरा तास काम करण्याची तयारी असल्याचं ते म्हणाले. शिवाय पक्षातल्या बनचुक्या नेत्यांनाही पवारांनी इशारा दिलाय. आगामी काळात नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं सुतोवाच त्यांनी केलंय.
नवीन चेहऱ्यांना कसं संधी देता येतील का याचा प्राथमिकपणे विचार. लोकांना बदल हवा असतो आणि तो बदल आपण योग्य कार्यकर्त्यांना, ज्याची जनसा जनमानसामध्ये प्रति प्रतिमा चांगली आहे आणि जे ज्यांचे पाय जमिनीमध्ये आहे, अशांना आपण त्या ठिकाणी संधी देऊ शकलो.
मात्र त्याचवेळी आगामी विधानसभा निवडणुकीत जास्त जागांची मागणी करून पवारांनीही काँग्रेसला छुपा इशारा दिलाय.
आपल्या मित्र पक्षाने तुमची लोकसभेची संख्या कमी झालेली आहे, त्यामुळे विधानसभेची सुद्धा संख्या कमी झाली पाहिजे या प्रकारचा एक आग्रह धरला. तो आग्रह आपल्याला शेवटी मान्य करायला लागला. आज परिस्थिती थोडीशी बदललेली आहे, त्या परिस्थितीमध्ये आणखी काही करता येईल का काय त्याचा विचार केला पाहिजे.
राष्ट्रवादीचे केंद्रातले मोठे नेते प्रफुल्ल पटेल यांनी तर काँग्रेसवर थेट हल्लाबोल केलाय.
प्रमुख जे घटक आहे, जे काँग्रेस पक्ष आहे, त्यांनी हा एक अपप्रचाराचा व्यवस्थित मुकाबला केला नाही.
दुसरीकडे काँग्रेसचीही मुंबईत चिंतन बैठक झाली. आपली नाराजी बाजूला ठेवून बैठकीला हजर राहिलेल्या नारायण राणेंनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसला पराभवासाठी जबाबदार धरलंय.
जो पराभव काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा झाला त्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार जे पडलेले आहेत त्याला जी कारणं असतील त्यामध्ये राष्ट्रवादीचा म्हणजे असहयोग म्हणा, सहकार्य दिलं नाही किंवा आमच्याविरुद्ध षडयंत्र रचले आणि म्हणून पराभव झाला असं माझं स्पष्ट मत आहे.
एकूणच लोकसभा निवडणुकीतला पराभव पचवणं राज्यातल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जड जात आहे. मुंबईत झालेल्या या पक्षाच्या चिंतन बैठकांचा लसावी काढायचा तर असंच म्हणावं लागेल. रौनक कुकडेसह दीपक भातुसे, झी मीडिया, मुंबई.
अजित, आपण पाहिलं काँग्रेस आणि